खासदार संजय देशमुख यांच्या प्रयत्नाने चार महिन्याच्या शिवांशला मिळाले जीवदान. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत झाली निःशुल्क शस्त्रक्रिया. मानोरा तालुक्यातील कारखेडा येथील श्री प्रदीप परांडे यांचा अवघ्या चार महिन्याच्या शिवांशच्या हृदयाला जन्मत छिद्र असल्याने त्याला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होत होता. परिणामी त्याच्या शरीराची पुरेशी वाढ होत नव्हती. त्यामुळे आपल्या एकुलत्या एक मुलाच्या हृदयाला छिद्र असल्याने व डॉक्टरांनी शस्त्रक्रियेचा सल्ला दिल्याने या शस्त्रक्रियेसाठी एवढी मोठी रक्कम कुठून जुळवावी यामुळे परांडे कुटुंब चिंतेत होते. तशातच त्यांनी त्यांचे नातेवाईक अज्य अशोकराव गिरी यांच्या मार्फत खासदार संजयभाऊ देशमुख यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली असता खासदार संजयभाऊ देशमुख यांनी क्षणाचाही विलंब न करता जिल्हा शल्य चिकित्सक वाशिम व कार्यक्रम सहाय्यक तुषार ढोबळे यांच्यासोबत संवाद साधला व लगेच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रममध्ये सदर बाळाची नोंदणी करून महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सिद्धी विनायक हॉस्पिटल ठाणे, मुंबई येथे शिवांशच्या हृदयाची निःशुल्क शस्त्रक्रिया करण्यात आल्यानंतर आपल्या मुलाला खासदार संजयभाऊ देशमुख यांच्या प्रयत्नाने जीवदान मिळाले अशी भावना व्यक्त करून प्रदीप परांडे यांनी खासदार संजयभाऊ देशमुख यांचे आभार मानले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.